खूप मोठं साड्यांचं जे ते हे शोरूम आहे आणि याच ठिकाणी जे आहे तुम्हाला खूप सुंदर सुंदर साड्यांचे कलेक्शन जे आहे ते बघायला मिळणार आहेत. हे बघा, खूप साड्या साड्या जे आहेत आपल्याला डिस्प्लेला बघायला मिळतात. दिवाळी निमित्त खूप धमाकेदार जे आहे साड्यांचे कलेक्शन इथे आलेले आहेत. नवीन नवीन साड्यांचे कलेक्शन जे आहे तुम्हाला बघायला मिळणार आहेत. खूप मोठं शॉप आहे, खूप मोठं शोरूम आहे इथे. सगळ्यांनी या डिस्प्लेवरती देखील तुम्हाला खूप खूप सुंदर सुंदर साड्या बघायला मिळतील, तर या आणि खरेदी करायचं आहे. चला आपण आता मध्ये जाऊया आणि बघूया की हे कलेक्शन जे आहेत कसे असणार आहेत ते. तुम्हाला कुठल्या पॅटर्नची साडी पाहिजे असेल तर ते पण तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगू शकता. त्या पॅटर्नचे जे कलेक्शन आहेत आपण ते बघूया. पण बघत असाल तर आता जे आहे गर्दी व्हायला सुरुवात झालेली आहे, कारण दिवाळी म्हटलं की शॉपिंग तर आलीच आणि साड्या सगळ्यात पहिले पाहिजे असतात. चला आपण आता सरां थ्रू जे साड्यांचे कलेक्शन बघणार आहोत की कुठले कुठले कलेक्शन आहे. राजू सर आपल्या सोबत असणार आहे. नमस्कार सर, काय काय कलेक्शन दाखवणार आहात आज?
भरपूर कलेक्शन घेऊन आलं.
चालेल, हा दाख हा फक्त नाव आणि प्राइसिंग सांगा, मी बोलते. हा,
हँडवर्क मध्ये मस्त आहे,
हँडवर्क मध्ये येणार आहे ही.
लक्झरी सिल्क कापडामध्ये.
ओके, छान मस्त कापड आहे.
त्याच्या वर्क वगैरे एकदम काहीतरी युनिक डिसेंट, पूर्ण कागद
ओके, डिसेंट लुक देणार आहे,
वर्कचा ब्लाऊज पीस आहे.
मस्त. हा, ही थोडस वेगळं पॅटर्न बघायला मिळतंय आपल्याला इथे.
काश्मीरी वर्क मध्ये, काश्मीरी work,
कोणता? Kashmiri work. Wow, हे बघा काश्मीरी वर्क मध्ये आहे आणि नवीन पॅटर्न आहे, बरोबर.
पूर्ण डोरीचं वर्क येतं, चांगलं साडी वर्क.
आणि बघा असं चमकी वाटते परंतु चमकी नाही निघत आहे, म्हणजे किती सुंदर लुक आहे. वाव, हे तर एक नंबर डिझायनर कलेक्शन तर खूपच सुंदर आहे ते.
एक ही बघा जरकन वर्क मध्ये,
ओके, या कशा प्राइसिंग कशी स्टार्ट होते यांची?
दोन
दोन अडीच तीन जशी घेतली तशी प्राइसिंग आहे. तुमच्या बजेटमध्ये पाहिजे असेल तर त्या पण तुम्हाला मिळणार आहेत. खूप सुंदर कलेक्शन आहे. वाव,
लखनवी वर्क मध्ये,
लखनौ वर्क मध्ये आहेत. खूप सुंदर भरलेले पॅटर्न आहेत. अगदी नवीन युनिक कलेक्शन जे आहेत आपल्याला इथे बघायला मिळत आहेत. एकापेक्षा एक पॅटर्न आहेत. वाव,
होजेरी वर्क मध्ये मस्त कटवर्क आहे.
मस्त, खूप सुंदर सुंदर पॅटर्न आहेत. सगळ्यात जास्त ट्रेंडिंगला काय चाललंय सध्या? हे बघा, ह्या पण सुंदर आहेत, मस्त.
खाली दाखवलं ते खूप ट्रेंडिंग मध्ये चालतं, काहीतरी युनिक प्रकार आहे.
हा, ओके, चालेल, बघूया आपण ट्रेंडिंगच्या पण.
बघितलं बघितलं आवडतंय सर.
हा पण खूप सुंदर आहे. वाव, फुल वर्क आहे याच्यावर, फुल बजेटमध्ये येणार ना दर्शकांच्या, आमच्या ग्राहकांच्या?
पूर्ण हाताचं वर्क आहे हँड वर्क मध्ये. हो हो, आपलं बजेट मध्ये. आणि आता कसं दिवाळी तर मग बजेट काय चॉईस वर घेते.
<laughs> बरोबर आहे, मनातलं बोलले दादा की दिवाळी असा सण असतो की तेव्हा आपण बजेट पण नाही बघत, जी आवडेल ती साडी घेतो.
वाव, स्पेशली ना काठपदरपेक्षा आजकाल अ, ज्या तरुण मुली आहेत त्या फॅन्सी वेअरच वेअर करतात दिवाळीच्या दिवशी नॉर्मली. पण सुंदर आहे. तुम्हाला जो काही पॅटर्न पाहिजे असेल तुम्ही तो घ्या. हा नाही काढत मी आता, थोडा वेळ छान वाटतोय.
ब्रायडल लुक मध्ये,
ब्रायडल. तुम्हाला कुठलीही साडी आवडणार आहे ते आम्हाला कमेंट करा, मग ती आपण दाखवू तुम्हाला. ही ब्रायडल लुक मध्ये येणार आहे. एखादी आवडली असेल तर तिची प्राइसिंग साठी देखील तुम्ही कमेंट करू शकता.
लाईट बेस मध्ये पॅटर्न.
ओके, लाइटिंग वेट मध्ये दिसते ही आपल्याला आणि सुंदर आहे. म्हणजे पार्टी वेअर वगैरे जायचं असेल पार्टीला वगैरे तर ओके, मस्त पॅटर्न आहे. एकापेक्षा एक कितीतरी पॅटर्न बघितलेत आपण आता. पण दादा, ही मोरपंखीवाली पण बघायची.
एक ही बघा, काहीतरी युनिक जरदोसी वर्क मध्ये,
क्या बात आहे, दुल्हन पॅटर्न मध्ये येणार ही तर खूप मस्त.
पूर्ण जरदोसी वर्क आहे जो नवीन फॅब्रिक मध्ये.
म्हणजे फुल शृंगार जर करणार असाल दिवाळीच्या दिवशी तर एक नंबर दिसणार आहे. आणि कलर पण खूप सुंदर आहे, मरून कलर आहे बघा.
रिच कलर येईल सर्व डार्क कलर मध्ये.
क्या बात आहे, मस्त आहे. जर डिझायनर पाहिजे असेल तर ही पण बघू शकतात आणि ही पण. जसं की मी सांगितलं की दिवाळीची साडी म्हटलं की बजेट तर आपण बघतच नाही, पण बजेट मध्येच आहे आपल्या. हा, हीच बोलत होती मी. वाव, ऑसम.
जरी डायमंड मध्ये येते ही साडी.
चला, तर खरेदी तो बनता है, खरेदी करूया आपण आता. खूप छान आहे हा कलेक्शन बघा, म्हणजे छान वाटणार आणि फुल मस्त विअर केल्यावर तर एक नंबर दिसणार. एकापेक्षा एक साड्या आहेत तिथे.
काश्मीरी मीना वर्क मध्ये, काश्मीना वर्क, काश्मीना वर्क,
काश्मीरी मध्ये येणार. ओके ओके, कोणत्या? कासमिना. ओके, कासमिना मध्ये आहेत. नवीन नवीन पॅटर्न आहे त्यांच्याकडे. आवडली का ताई? वा, छान, काढून घ्या.
थोडीशी युनिक शेड.
मला पण ही आवडली होती. मस्त कलेक्शन आहे, कलर पण छान आहे. बघतायत ना मॅडम आता, त्यांना आवडेल ती.
एक डोला सिल्क कापडामध्ये येईल.
डोला सिल्क मध्ये आहे ही बघा.
सध्या आता ट्रेंड मध्ये आहे डोला सिल्क आणि ह्याच्यावर कटवर्कची बॉर्डर येईल.
ओके, डोला सिल्क, ठीक आहे. नॉर्मली आता मरून कलर असू द्या, राणी कलर असू द्या, छान वाटतात आणि खूप जास्त सेल पण होतात, पण ते मिळत नाही जास्त करून. वाव, ऑसम पॅटर्न आहे बघा, मस्त एकदम शायनिंग. म्हणजे जर पार्टी वेअर साठी पाहिजे असेल तर खूप बघितले मी कलेक्शन. मला तर हा कलेक्शन एक नंबर बेस्ट वाटलाय. तुम्हाला कुठला कलेक्शन आवडतोय का जरा कमेंट करून सांगा. मॅडम, कशी वाटली तुम्हाला साडी? आवडते ना? कशी घ्यायला आलात आज? कशी साडी पाहिजे आहे?
मेरे को ना दिवाली के लिए चाहिए.
दिवाली के लिए ना, मतलब भरा हुआ वर्क चाहिए होगा ना, फुल वर्क में ना, जैसे चाहिए वैसे लग रहा है अभी ये देखते हैं. हाँ, भारी है ना, मस्त है.
भारी है, मस्त लग रहा है.
मैंने भी देखा तो मुझे अच्छा लगा. दिवाळीसाठी ना असंच असतं की लुक एक नंबर दिसलं पाहिजे आणि भरलेला पॅटर्न पाहिजे असतं मोस्टली. तर खूप सुंदर आहे.
हा बघ, वेटलेस साड्यामध्ये, लाईट वेट साड्या.
वेटलेस का?
हा बघ,
ओके, छान. ही पण छान आहे बरं मॅडम, मस्त आहे.
एक हा बघा, गज्जी सिल्क मध्ये, गज्जी सिल्क
कलर खूप भारी आहे तिचा. कसं? कच्ची सिल्क मध्ये. वा, खूपच पॅटर्न आहेत, जेवढे बघणार तेवढे कमी पडतील.
खूप छान साडी. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी यायचे, रिद्धी टेक्सटाईल मध्ये व्हिजिट करायचं आहे आणि होलसेल रेटमध्येच आपल्याला इथे नेहमी साड्या मिळतात. दिवाळीसाठी ना एक नवीन कलेक्शन जे आपल्याला बघायला मिळते. बघा, शोधून शोधून म्हणजे जे तुम्हाला आवडतील तुमच्या आवडीचे कलेक्शन आहे तिथे.
एक हा बघा, डायमंड वर्क मध्ये ऑर्गेन्झा सिल्क.
वाव, हा नवीन आहे ना, मस्त ऑर्गेन्झा सिल्क मध्ये आहे बघा, खूपच छान आहे, मस्त पॅटर्न आहे, एकापेक्षा एक भारी पॅटर्न आहे.
खूप छान साडी.
हे बघा मॅडम, हीच बघत होतो आपण. म्हणजे जर पार्टी वेअर पाहिजे असेल थोडंसं लुक तर खूप सुंदर आहे आणि भेटत नाही अशा साड्या लवकर.
आणि हे बघा, हे ट्रेडिशनल लुक मध्ये काठपदरी साड्या वगैरे बघा.
हा
हे आपलं प्रॉपर महाराष्ट्रीयन लुक मध्ये.
बरोबर. आता लक्ष्मीपूजनला जे आहे तर तुम्ही ही साडी घालू शकतात नक्कीच.
त्याला असं मीना पदर आणि पूर्ण असा हँडवर्कचा ब्लाऊज पीस येईल.
ओके, फुल असेच येणार. याच्यात कलर कॉम्बिनेशन पण येतील ना?
कलर कॉम्बिनेशन भरपूर बघायला.
हा, त्यांच्या हातातली पण छान आहे, मस्त. वाव, पिकॉक मध्ये खूप सुंदर आहे. म्हणजे जी डिझाईन येणार आहे ती खूपच सुंदर आहे. असं नुसतं ब्लाऊज घ्यायला गेले तर खूप कॉस्टली येतात. ही पुन्हा एक आपल्याला आता जर दिवाळीसाठी पाहिजे असेल तर भरलेलं याच्यामध्ये.
कॅटलॉग पीस मध्ये देशी लुकचा पीस खूप छान.
ओके, खूप छान. दिवाळीच्या दिवशी मोस्टली बरोबर लक्ष्मीपूजनला असं मरून, रेड, ग्रीन असे कलर जे आहेत जास्त गृहिणी जे आहेत त्या जास्त घालतात, महिला जे आहेत त्या जास्त घालतात.
त्याला एकदम मऊ आहे. सॉफ्ट सिल्क मध्ये व्हाईट बेस मध्ये.
ओके, सॉफ्ट सिल्क मध्ये खूपच पॅटर्न आहेत तुमच्याकडे.
आता कॉटन सिल्क वगैरे मध्ये फॅन्सी युनिक मध्ये.
छान, हे सगळे नवीन नवीन आलेत ना वाटतं कलेक्शन, आता नवीन आलंय दिवाळीसाठी.
हा, हे सगळं नवीन आलं दिवाळीसाठी स्पेशल माल.
खूप अजून खूप कलेक्शन असेल तर तुम्ही सगळ्यांनी या आणि आवर्जून व्हिजिट करा रिद्धी टेक्सटाईल मध्ये. होलसेल साडी डेपो आहे. कमेंट झाल्यात काही तर ऑफर ऑफर पण छान छान ऑफर आहे, सगळ्या होलसेल मध्येच आहे. आणि ऑफर म्हणजे कसं ना की नवीन स्टॉक आलाय यावेळेस, तर तुम्हाला खूप कमी प्राइस मध्ये साडी बघायला मिळते. जी साडी तुम्ही बाहेर एक साडी मिळत असेल त्या टाईपच्या ज्या आहेत तुम्हाला इथे दोन दोन साड्या देखील बघायला मिळतात लिमिटेड स्टॉक मध्ये. तर तुम्ही सगळ्यांनी या इकडे देखील आपण बघू शकतो की आता जे थोडीफार गर्दी जी आहे आपल्याला नेहमीच बघायला मिळत असते रिद्धी टेक्सटाईल मध्ये आल्यावरती.
एक किलो मस्त साडी घेऊन आलो तुमच्या साडीवर कलांजली पैठणीमध्ये सेल्फ मध्ये येईल.
वाव, सुंदर, थोडस ट्रॅडिशनल आणि साऊथ लुक देणारी आणि ही सध्या आता ट्रेंडिंग पण आहे, खूप दिवस झाले ट्रेंडिंगला अशाच टाईपच्या ज्या साड्या चालू आहेत सध्या.
हा, रिच लुक मध्ये. एक हा बघा, काहीतरी युनिक काठियावाडीमध्ये.
काठेवाडीमध्ये नवीन लुक आहे. ओके, छान,
याचा वर्क बघा तुम्ही, एम्ब्रॉयडरी बघा एकदम.
नक्कीच तुम्ही सगळे नवीन नवीन पॅटर्नच्या साड्या शोधून शोधून आणल्या आहेत.
हो, आपलं हा बघा, गटचोला सिल्क.
मस्त गडचल असेल, छान.
चालेल, ठीक आहे. अजून कलेक्शन बघतोय आपण. व त्याचं ना मोठं शोरूम आहे ऍक्च्युली, तर गोडाऊन मध्ये खूप छान माल, खूप छान कलेक्शन आपल्याला बघायला मिळतात. म्हणजे तुम्ही इथे आल्यावर जर यांना सांगितलं ना की आम्हाला हा हा बजेट आहे आणि एवढ्या बजेटमध्ये एवढी साडी पाहिजे, तर ते तुम्हाला शोधून छान साडी देतात. जे पाहिजे ते कलेक्शन तुम्हाला दाखवतात. इथला स्टाफ सुद्धा खूप कोऑपरेटिव्ह आहे, त्यामुळे जर तुम्हाला जे काही कलेक्शन पाहिजे असेल ते देतात तुम्हाला छान. वाव, हे बघा परत नवीन साडी आणली आपल्यासाठी टिसू सिल्क मध्ये ना.
टिश्यू सिल्क मध्ये, म्हणजे एकदम वेटलेस, हलकी फुलकी दिसायला एक.
ओके, अच्छा,
हे आपलं साऊथ लुक मध्ये
साऊथ लुक मध्ये बघतोय आपण, साऊथ लुक मध्ये आहे, मस्त. अच्छा, ओके डन. अजून एक कलेक्शन, क्या बात आहे, मस्त कलेक्शन आहेत. अजून बघूया आपण, सुंदर कलेक्शन दाखवतायत ते आपल्याला. इकडे बघूया कलेक्शन.
कॅटलॉग पीस वगैरे,
ओके, कॅटलॉग पीस आणले सरांनी, आपण ते बघणार आहोत. हे बघा, हे कॅटलॉग पीस आहेत. हे आहेत कॅटलॉग पीसचे कलेक्शन, ऑसम कलेक्शन आहेत मस्त. आणि ते सुद्धा तुमच्या बजेटमध्ये होलसेल प्राइस आहे, त्यामुळे सगळ्यांनी या. पुन्हा पुन्हा सांगतोय, सगळ्यांनी यायचंय. ओके, म्हणजे हे भाऊबीजला वगैरे जर जास्त बहिणी असतील तर एकंदरीत हे आपण देऊ शकतो सगळ्यांना.
कॅटलॉग पीस मध्ये हा द्यायला गेलं
छान,
कमी रेंज मध्ये फॅन्सी साडी, हा बाजूसाठी वगैरे
कमी रेंजमध्ये फॅन्सी. ओके, पाचशेला.
पाचशे ला.
ठीक, कमेंट वाचू. ओके, कमेंट वाचते काय पाहिजे ते.
एक हा प्रकार बघा,
ओके, नवीन नवीन प्रकारच्या साड्या आहेत.
वेटोला सिल्क मध्ये,
ओके,
याचा पदर वगैरे बघा. हम्म
हो, सगळे नवीन नवीन पॅटर्न आहेत. Okay, Kalyani madam, Kalyani madam,
एक हा बघा केलमकारी सिल्क मध्ये,
कुठली कल्याणी मॅडम? माझ्या हातातली हीच बोलतायत का? सर हिची प्राइस कशी असेल बघून मी त्यांना विचारते आहे.
डायमंड वर्क मध्ये ऑर्गन्झा सिल्क एकोणीसशे नव्याण्णव.
ओके, एकोणावीसशे नव्याण्णव. हिच्यात काही डिस्काउंट होणार आमच्या कल्याणी मॅडम साठी? त्यांना आवडली आहे.
डिस्काउंट तर नाही, आम्ही कसं माणसाचा मान ठेवतो.
ओके, नक्कीच. तर तुम्ही इथे आल्यावरती नक्कीच तुम्ही त्यांना तुमच्या बजेटमध्ये विचारा आणि ते तुम्हाला नाराज नाही करणार. या टाईपच्या खूप साड्या आहेत अजून इथे, तर यायचंय सगळ्यांनी, व्हिजिट करा. मस्त, खूप सुंदर साडी आहे, म्हणून मी ही काढून ठेवलेली आताच लगेच हातामध्ये, कारण थोडस रिच पॅटर्न जे आहे ते बघा. याच्यावर एमआरपी बघत असाल आपण तर चोवीसशे नव्याण्णव आहे, म्हणजे खूप स्वस्तात आहे आपल्याला, तरी चांगल्या साड्या मिळतात इथे. मेहंदी ग्रीन कोणती ही का खालची? एक मिनिट द्या बघते.
होलसेल प्राइस आहे, त्यामुळे सगळ्यांनी या. आवाज मिसमॅच होतोय, हे करून परत लावा ना. चेक नाही केलेला आपण. हा, तर आपण कलेक्शन बघतोय आता. अ, सुंदर सुंदर मेहंदी ग्रीन. ठीक आहे, मी मेहंदी मेहंदी ग्रीन आहे ते मेहंदी ग्रीन. ओके, एकच मिनिट द्या मला. आता मेहंदी ग्रीन वर इथे दोन आहेत. साडी दाखवता तेव्हा प्राइस पण विचारा ना मॅडम. ओके, ऍक्च्युली काय ना की अ, काही काही साड्यांच्या प्राइसिंग ना इथे आल्यावरती ते कमी जास्त पण करतात तुम्हाला. मग जर आधीच व्हिडिओ जास्त सांगितली ना तर अ, मग दर्शकांना, ग्राहकांना असं वाटतं की अरे खूप प्राइस आहे असं. म्हणून तुमच्या हातात तिची प्राइस किती ते सांगितला नितीन सर कात्रपला काय. ओके, ठीक आहे, चालेल, बघूया. धन्यवाद नितीन सर, धन्यवाद. मधुबन रेस्टॉरंट, ओके, ठीक आहे, चालेल.
हा पट्टा बघा.
त्याच्यातून रिमूव्ह करा ना, डिलीट करा. खूप सुंदर कलेक्शन बघायला मिळतंय आपल्याला. ठीक आहे, ओके ओके, झालं ना?
काय केलं?
रे- लक्षात ठेवा नावा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की सांगत चला. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह आणि नक्की व्हिजिट करा, भरभरून या ठिकाणी यायचंय.
एकदा सेवाश्रम मोकळ्या द्या.
हा, नक्कीच या. आणि अं, यांचं नाव राजू सर आहे. जर तुम्हाला काही डिस्काउंट पाहिजे असेल तर आल्यावर यांना इथे अं, लगेच भेट द्यायची, त्यांना सांगायचं तुम्ही ही साडी दाखवली होती, डिस्काउंट मध्ये देणार ना दर्शकांना?
हो हो, तयाचा मान ठेवणार.
नक्कीच. चला, thank you. बघत राहा आपले बदलापूर. धन्यवाद.